जयासी वाटे सुखाची असावे, तेणे वाघोड ग्रामी अवश्य यावे. तेथे वसे श्री कुंवरस्वामी नामा, दर्शन घेता होते पूर्ण काम. श्री संत कुंवरस्वामी महाराज बालवारकरी गुरुकुल आळंदी देवाची. आमच्या गुरुकुलमधील हरिभक्त परायण पवन महाराज यांचा आज वाढदिवस आणि ते आपल्या संस्थेचे सदस्य आहेत आणि गेली 3 वर्षे आळंदीमध्ये वावरत असताना प्रथमतः त्यांनी पखवाजाचं वादन शिकले. द्वितीय त्यांनी विचार केला की आपल्याला ज्ञानाची कमतरता वाटते, म्हणून ते सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दुसऱ्या वर्षाला आता आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपण इथं सर्वजण जमले आहे की आपण त्यांच्यासाठी काही मागू तर शकत नाही, पण संत ज्ञानेश्वर महाराज हे कृपाळू उदार आहेत की हे आपल्या भक्तावरती कृपा करतात. म्हणून ते 4 वर्ष शिक्षण संस्था चांगल्या प्रकारे अभ्यास करून उत्तम मार्गाला जाऊ आणि चांगल्या प्रकारचं ज्ञान त्यांनी संपादन करू अशी माऊली चरणी प्रार्थना करू आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा करू, कारण ते आपल्या सर्व कार्यामध्ये सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. तर आपण सर्वांनी एक मिनिट अभंग म्हणायचा आहे सर्वांनी सोबत. आकल्प आयुष्य
व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस सकळा हरीच्या दासा, माझी आस सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो.
आकल्प
आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जोग महाराज की जय, महाराज की जय.
सद्गुरु कुंवर स्वामी मी ऑप्शन करून घेतो. हरि ओम स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. यजमानस्य आरोग्यस्थानं गृहस्थानं कुटुंबस्थानं व्यापारं दृष्टिनिवर्तने पावनिवर्तने यजमानस्य सकलरोगदर्श निवार्तने हे नमो नमः.